समोर मंगेची साबे शेतकरी नेते आपल्या सर्वांच्या मागणीसाठी जो अतिवृष्टीमुळे आपल्या शिल्लोडचं जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीची भरपाई देण्यात यावी शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी सात दिवस उपोषण करत आहे पण प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारचं गंभीर गंभी लक्ष देत नाही आज उपोषण करत असताना त्यांच्या नाकातून रक्ताचा स्त्राव झाला अतिशय त्यांची परिस्थिती दयनीय आहे पण हे निघालकट सरकार या सरकारला शंभर मारावानी एक पोचावे अशा प्रकारचं हे सरकार या ठिकाणी आपल्या लोकांनी बसून दिलेलं आहे आता सगळ्या लोकांना या गोष्टीचा पश्चाताप या ठिकाणी होत आहे आज यांची परिस्थिती इतकी गंभीर होण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे प्रशासनाला ताबडतोब लक्ष देऊन यांचं उपोषण कसं या हो। मागे घेता येईल याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं करत आहे धन्यवाद सात दिवसापासून आपले सरपंच मंगेश साबळे हे उपोषण करीत आहेत आणि तालुक्यातील जो एस डी एम आहे हा मागील पाच दिवसापासून पाच दिवसानंतर इथं येतो त्याच्यानंतर जो जिल्हा अधिकारी आहे तो फोनवर मंगेश आमेसोबत बोलतो आणि सांगतो की मी येतो पाहतो करतो म्हणजे एक प्रकारचं आयट्यू सारखं बोलतो माझी सगळ्या पत्रकारांच्या देखत सगळ्या कार्यकर्त्या देखत सगळ्या दादासोबत सगळ्या सगळ्या देखत एक विनंती आहे की साहेब जर उद्याच्या उद्या तुम्ही जर इथं येऊन भेट घेतली नाही तर याचा उद्रेक इतका भयानक होऊ शकतो की आजपर्यंत तुम्ही हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधली दंगली पाहिलं आहे फर्स्ट टाइम तुम्ही ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फर्स्ट टाईम तुम्ही शेतकऱ्याची दंग सुद्धा पाहणार माझी एकच विनंती आहे साहेब की उद्या सोमवार आहे उद्याच्या उद्या, उद्या, उद्या मान्य जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्र्यांनी तर येऊन मंगेश भाऊ साबळे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मान्य करावा व पुढील प्रस्ताव सादर करून लवकर त्या मागण्या मान्य करावा एवढे विनंती करतो यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे आपण सात घंटे सुद्धा उपाशी राहू शकत नाही तर या सात दिवसाची घट्टे मोजा हे किती घंटे झाली काय म्हणत असेल त्यांचा जीव प्रशासनानं खूप मोठी दिरंगाई केली प्रशासनानं या ठिकाणी येऊन त्यांच्या काय आयडी अडचणी हे जाणून घ्यायला पाहिजे होत्या ते इथे यायला तयार नाही त्यांनी कलेक्टर साहेब असतील पालकमंत्री असतील यांनी तरी या ठिकाणी यावं आणि त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या आणि उपोषण कुठेतरी थांबावं हीच आमची अपेक्षा आहे शेतकरी एकजुटीचा विजय शेतकरी एकजुटीचा विजय एक खरोखर सरपंच मंगेशभाऊ साबळे यांना आज तर सात दिवस अमरण उपोषण करताना झालेले आणि सरपंच मंगेशभाऊ साबळे यांच्या या ज्या मागण्या या काही स्वतःसाठी नाहीये हे सरपंच मंगेश भाऊ सर्व शेतकऱ्यांसाठी मागण्या करतायत त्या करताना मला आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आवाहन आव्हान आहे की बाबा आपण सर्व शेतकरी मित्र या ठिकाणी यावं आणि मला या सरकारला सांगायचं आहे की बाबा जर आपण या उपोषणाची दखल घेतली नाही या मागण्या त्वरित आपण पूर्ण केल्या नाही तर या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी उपोषणं होऊ शकतात सर्व काही गोष्टी होऊ शकतात वणवा पेटू शकतो महाराष्ट्राचं नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही मला एवढंच आहे आणि सरकारनी त्वरित या ज्या मागण्या मंगेश भाऊ करतायत त्या पूर्ण करायचंय